जनतेला काय त्रास होतोय आता जनतेचा कारभारी म्हणतात जनतेचा नेता म्हणतात जनता कशासाठी असती निवडून देत्या जनतेला सुविधा देण्यासाठी निवडून देतात हे तर मान्य आहे का नाही वास्तविक नाग दाबल्याशिवाय कोंड तोंड उघडत नाही हे माझं स्पष्ट मत आहे ह्या लोकांना मंत्र्यास पण त्यांनी जनतेतनं आणलं पाहिजे जनतेला काय हे डबरं बिब्रं आता ही ज्या रूटवर नाही त्या तेवढं चकाचक करतात हातून मातून करतात त्या माणसाला वाढती गेली भार्यावरती येते पण जनता काय खायला आल्या त्यांच्या रिपोर्टर असतात आणि माझे पण जनतेला एक मान आहे जसं हक्कानं तुम्ही आज वरडा लाला आहे तसं हक्कानानं माझे त्या भ्रष्टाचाराला कारणी त्या वर्गणी आता या वर्गण्यामुळं त्यांनी सगळी अडचणी त्याला आल्या मग टक्केवारी आणि क्वालिटी क्वालिटी नावाचा प्रकार का मिळेल ना त्याची कारण आहे कोण आपल्या केशातला देत नाहीत आम्ही पण पदं भोगलीत आम्ही पण पदं घेतल्यात पण आम्ही काय असले वर्गाने पण दिले नाही तर भ्रष्टाचार आपल्याला बुद्धीला पडतात आम्हाला क्वालिटी पाहिजे होती माझ्या भागात जावा तो मला मी खरी कॉर्नर फिरंगाई भागात निवडून येतो काव बघा बागा खरी कॉर्नर बघा सरदार तालीम फिरंगा ही काडकाई मी ज्यावेळा होतो पोथनीज बळ त्यावेळेचे रस्ते बघा पस्तीस चाळीस लाखामध्ये मी घेणे तुम्हाला राज्यात नंबर घेतला संत काडके महाराज अभियान अभिमान आहे मला आणि क्वालिटी अजून रस्ता आहे त्या लोकांना पण जाऊन विचारा पंधरा वीस वीस वर्षी आज कधी दुसऱ्या व दुसऱ्या तिसऱ्या वर्षी रस्ता जायला याला कार्नीपूल म्हणून जनतेनं कनी नेत्यांच्या ना की तुम्ही विकास कामाला त्यांना त्रास द्या वर्गणीला त्रास देऊ नका माझी कळकळून विनंती आहे काय देव मग कमी जास्त केला काय जनता जिवंत आहे तेच खराब देव त्या या लोकांना तर सुविधा आज हाडांचं खुळखुळ झाल्यात बघताना डबरं बिबरं काय चाललंय हां आणि मी मोठं का तू मोठा या तालमी मंडळ मंडळी मंडळी कोण मोठं नाही देव आणि आपला देश मोठा आहे देशच मोठा असला तर आणि जनतेला तोच तुम्हाला त्रास होतोय दालबीला कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा विकास कामावर कोटी रुपये खर्च केला तर त्याचा योग्य फायदा होईल का, का नाही देव खुश होईल का नाही का देऊ नाराज होते सांगा मला बरोबर हां त्यामुळे त्या लोकांना पण बोलताय ना अधिकाऱ्यांना बोलता पण बदलीसाठी पण मोजायला घाला हेच मी बरोबर बड़ आहे हो आणि आता हे लगेच आल्यानंतर तुम्ही चकाचक कराला हाय ना आणा की त्या ज्या जनता ज्या रस्त्यावरून निघाल्या जे भोगाला आले गेली तिथे असते कळून दे ना आता ती येणार गाडीत नाही इच्छित नाही मग चकाचक दिसणारे योग्य नाही आहे मला असं वाटतं आहे आणि हल्लीच्या जगात नाणं उघडत नाही आता मी बोलणार वाईट विजय साळुके सरदार जय इंजय मला पण पण सत्य बोलणार आणि मंत्र्या संत्र्यांना पण माझा अचानक दौरं टाका आणि तुम्हाला जर एवढी हौस असतील तर माझं म्हणणं प्रत्येक वेळा वेगवेगळ्या रस्त्याने या माझे माझं कोल्हापूर तर सुंदर होईल आनंद आहे माझ्या आंबाबाईला या ह्याला या नावं घेता नारळ फोडता जाताय पण परत तिकडे कोण बघत नाही अचानक तुम्ही दौरे असे केले तर माझं म्हणतं ज्या अधिकारी पण स्वतः ती जनता पण आणि माणसाला चांगले नियोजन होईल असं मानते जय हिंद जय महाराष्ट्र